गौरी गणेश भोस, नगराध्यक्षपदाचे उमेदवार. माझं चिन्ह आहे तुतारी. तर निवडणुकीसाठी का उभं राहायचं असं जर मला कोणी विचारलं तर मी सांगेन की श्रीगोंदा शहरामध्ये फिरताना खूप साऱ्या अडचणी मला दिसत आहेत आणि त्या अडचणींचं निवारण करण्यासाठी मी उभी आहे. कारण याआधी माझ्या सासऱ्यांनी खूप जणांना संधी दिली, पण त्या संधीचं सोनं ते लोक करतील असं त्यांना वाटलं, पण त्याप्रमाणे काही गोष्टी घडल्या नाही. मग त्यांनी असं ठरवलं की आपल्याच घरातला जर उमेदवार दिला तर हे श्रीगोंदा शहर स्वच्छ, सुंदर आणि एक विकसित शहर तयार होईल, म्हणून मग मी उभं राहण्याचं ठरवलं.
एकंदरीत काय काय समस्या दिसतात?
समस्या फार आहेत. कचरा खूप आहे सगळीकडे, धुळीचं सगळीकडे साम्राज्य आहे, चौका चौकांमध्ये गर्दी फार असते. पाण्याचा फार प्रश्न आहे. पाणी दिवसाआड येतं, तेही स्वच्छ येत नाही. सकाळी जर पाणी भरलं तर संध्याकाळी तळाला पूर्ण माती असते. शिवाय अजून कचरा घंटागाडीचे पण काही ठिकाणी खूपच हाल आहेत. म्हणजे आम्ही वॉर्ड क्रमांक 7मध्ये काल फिरताना तिथे असं सांगितलं की आमच्याकडे 15-15 दिवस गाडी येत नाही. मग जर एवढ्या दिवस गाडी येत नसेल तर लोकांनी कचऱ्याचं करायचं काय? मग अशा खूप साऱ्या समस्या आहेत, त्या सर्व समस्यांचं मी निराकरण करेल. आणि मी जर निवडून आले तर प्रत्येक प्रभागातील विकास मी अगदी न्याय पद्धतीने करेल. सगळ्या प्रभागांमध्ये मी चांगल्या पद्धतीने काम करेल अशी ग्वाही देते.
श्रीगोंदा शहरामध्ये सध्या भ्रष्टाचाराचा खूप मुद्दा गाजतो आहे. म्हणजे अनेक असे कामं आहेत की जे फक्त कागदोपत्री झाल्याचा आरोप देखील होतो आणि जे कामं झाले ते दर्जेदार नाही आहेत. त्याबाबत
तर आता त्याबद्दल आधीचे अध्यक्ष जास्त चांगल्या पद्धतीने सांगू शकतात, कारण ते कामं झालेली नाहीत म्हणून तर आम्ही निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही निवडून आल्यानंतर नक्कीच ही कामं अगदी विकसित पद्धतीने करू.
त्याची काही
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.